ह्या मांद्रे मतदारसंघात पत्रकार परिशदेन स्वागत करता. माझ्या बरोबर आज उपस्थित आमचे मांद्रे मतदारसंघाचे मंडळाचे अध्यक्ष माझे मित्र बाब Madhu Parab, state executive committee member बाब अनंत गडेकर, आमचे जनरल सेक्रेटरी मांद्रे मंडळाचे बाब रवी गोयेकर, सुनील परब, त्याचबरोबर मंडळाचे सेक्रेटरी माझे मित्र प्रदीप नाईक. प्रामुख्यान आज तुमकां हांगा आपोवपाक कारण म्हणजे सात मे दोन हजार चोवीस ह्या दिसा लोकसभेचे इलेक्शन आसा, म्हणजे मतदान आसा. आनी त्या संदर्भान ह्या मांद्रे मतदारसंघान ह्या सरकारान, म्हणजे आमी जेका डबल इंजीन सरकार म्हणटा, जशें आमचे केंद्रान भारतीय जनता पक्ष सरकार जेचे नेतृत्व ह्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी करतात, त्याचबरोबर गोंय राज्याचे नेतृत्व करपी ह्या गोंय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदीन गेली धा वर्सां ह्या देशा खातीर आनी ह्या देशाच्या जनते खातीर खुबश्यो गोश्टी केल्ल्यो आसात. तशेंच राज्यानय भारतीय जनता पक्षाच्या सरकारान वेगवेगळ्या योजनाच्या अंतर्गत लोकां पर्यंत बऱ्यापैकी मदतीचो हात पावयल्लो आसा. आनी तेचेच खातीर येणारे दोन हजार चोवीसाचे लोकसभेक ह्या उत्तर गोंयाचे आमचे खासदार जे आसात गेली सतत पांच टर्म निवडून येयल्ले आहात, सवे फावटी तांकां उमेदवारी मेळिल्ली आसा. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे उत्तर गोंयाचे उमेदवार आदरणीय श्रीपाद भाऊ नाईक हेंकां ह्या मतदारसंघांसून जास्तीत जास्त मतां कशी मेळटली हेची आमी पूर्ण म्हणजे तयारी केल्ली आसा. ह्या मतदारसंघान अठ्ठेचाळीस बूथ आहात, अठ्ठेचाळीसय बुथाचेर बऱ्यापैकी बूथ समिती आसात, अठ्ठेचाळीसय बुथाचेर पन्ना प्रमुखय नेमलेले आसात, ज्याची संमेलनां फाटल्या आठ दिसां पयलीं जाल्लीं आसा. आमी ठरयल्लें आसा ह्या मतदारसंघान की कमीत कमी पंदरा हजार मतां भारतीय जनता पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टीचे आमचे उत्तर गोंयचे जे उमेदवार आसात आदरणीय श्रीपाद भाऊ नाईक तांकां दिवप आनी तांकां दिता आसतना ह्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी हांकां तिसरे फावटी ह्या देशाच्या प्रायम मिनिस्टरच्या खुर्चेर बसोवपाची आमी मनानसून तयारी केल्ली आहा. फावटी ह्या देशाचे नेतृत्व पंतप्रधान हे आदरणीय मोदीजीच करतले. कित्याक करपाक जाय?
कारण दोन हजार चवदा साला पयलीं ह्या देशान पन्नास वर्सां काँग्रेसीन राज्य केलें. पण तुमकां आमकां सगळ्यांक खबर आहा, ह्या पन्नास वर्साच्या कारकिर्दीन ह्या देशा खातीर किंवा देशाच्या जनते खातीर त्या सरकारान कांयच केलें ना अशें ठामपणे हांव म्हणटा. पण अवघ्या धा वर्साच्या कालावधीन म्हणजे दोन हजार चोवीस दोन हजार चवदा जेन्ना ते प्रायम मिनिस्टर म्हणून पयले फावटी जाले ते आज पर्यंत म्हणजे गेली धा वर्सां पयले सुवातीर देशाचे आर्थीक स्थिती, इकॉनॉमिकल पोझिशन, फायनान्शियल पोझिशन ज्या पद्दतीन सबंद भारत देशाचे अकरावो नंबर आसलो फायनान्शियल पोझिशन, म्हणजे इकॉनॉमिकली ह्या देशाची स्थिती जी आसा ही अकराव्या नंबरार आसली. अवघ्या धा वर्साच्या कालावधीन इतलो बदल घडोवन हाडलो की अकरा वर्सून आज जर पळयलें जाल्यार भारत देशाचें नांव जगाचेर पांचव्या नंबराचेर तांच्यांनी हाडलेलें आसा. इतल्यारच रावूं ना, आमकां पळयल्लें आसा अयोध्येक प्रभू रामचंद्राचें मंदीर जावचें, हे जावच्या खातीर पांचशीं वर्सां लागलीं, पांचशीं फायव हंड्रेड इयर्स. प्रत्येक लोकसभेचे मतदार म्हणजे इलेक्शनाच्या टायमार, निवडणुकीच्या टायमार वेगवेगळे पक्ष म्हणटाले की फुडली निवडणूक येवच्या पयलीं अयोध्येक प्रभू रामचंद्राचें मंदीर आमी बांदतले, जे शक्य जालें ना, पण ते शक्य केले. फाटल्या दोन हजार एकोणिसान जाहीरनाम्यान नमूद केल्लें की फुडले दोन हजार चोवीसाचे इलेक्शन येवच्या पयलीं अयोध्येक प्रभू रामचंद्राचे भव्य दिव्य मंदिरय बांदतले आनी पुनर्प्रतिष्ठापनय करतले. हे बावीस जानेवारी दोन हजार चोवीसान करूनय दाखयलें. इतलेंच न्हय, जम्मू काश्मीर हो भारताचोच एक भाग आसा, पण थंय तिनशे सत्तरावे कलम आसल्या कारणान ते एक वेगळे आसले, म्हणजे भारताचो भाग आसून सुद्दां, राज्य आसून सुद्दां वेगळे आसले, कारण तिनशे सत्तरावे कलम तेंच्यानी तेन्नाच ठरयलें की फुडली दोन हजार चोवीसचे निवडणुकी पयलीं ते काडटले आनी जम्मू काश्मीराक परत भारत देशाचें एक राज्य करतले, ते केल्लें आसा. ज्या जम्मू काश्मीरान वेगळे निशान, वेगळे प्र वेगळे प्रधान आनी वेगळे संविधान आसले. ह्या आमच्या पक्षाचे मोठे लिडर ज्यांनी ह्याच खातीर म्हणजे जम्मू काश्मीर खातीर आपल्या आयुश्याची बलिदान दिलें असे डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी, तांचे घोषवाक्य आसले, एक देश में दो प्रधान, दो संविधान, दो निशान नहीं चलेगी. आज ते तीनशे सत्तरावे कलम काडूनय जशे बाकी राज्यांनी भारत देशाच्या एक निशान, एक संविधान, एक प्रधान आज जम्मू काश्मीराकय तेच केल्लें आसा. थ्री तलाक आमच्यो मुसलमान ज्यो भगिनी ज्यो आसल्यो ह्या थ्री तलाक ह्या हेचे खातीर एकदम तेंचेर म्हणजे अत्याचार जातालो, अन्याय जातालो. ते थ्री तलाक ते कलमय हटयले आनी आज खऱ्या अर्थान आमच्यो मुस्लीम ज्यो भयणी आसात तांकां एक मानाचें अशें स्थान, तेंच्या वयले जाल्ले अत्याचार अन्याय जाताले तेय बंद केल्ले आसा. भावांनो, दोन हजार चवदा पर्यंत पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान ह्या देशांनी जे आमचे हिंदू भाव आसले थंय अत्याचार जाताले, अन्याय तेंचेर जातालो. ते जेन्ना दोन हजार चवदा सोडून भारतान येयले तेन्ना तांकां सिटीजनशीप म्हणजे नागरिकत्व मेळनासलें. दोन हजार एकुणिसांच्या जाहीरनाम्यान ठरयलें की दोन हजार चोवीसा पयलीं सिटीजनशीप अमेंडमेंट एक्ट सी ए ए हे बील पास करतले आनी इम्प्लिमेंटूय करतले. आदरणीय पंतप्रधानान आनी आमचे देशाचे आमचे होम मिनिस्टर आदरणीय अमित शाह ते सी ए ए बील लोकसभेन राज्यसभेन पासय केले आनी गेल्या दोन म्हयन्या पासून तेजें इम्प्लिमेंटेशनय जाल्लें आसा. आनी आज जांकां नागरिकत्व नासलें म्हणजे सिटीजनशीप नासली अशा सगळ्या जनतेक आज सिटीजनशीप दिवपाकय सुरू जाल्लें आसा. देशा खातीर तेंच्यांनी केल्लें आसा. ह्या देशा खातीर करता आसतना ह्या देशाच्या गरीब जनतेक काम करता आसतना ह्या देशान जी गरीब जनता आसा जांकां टॉयलेट नासले, काही राज्यांनी परिस्थिती बिकट आसली की आमचे महिला भगिनींक खंय तरी काळोख पडटा अशी वाट पळयत रावची पडटा कारण टॉयलेट नासले. आज आदरणीय पंतप्रधानांनी वेगवेगळ्या राज्यांनी अंडर आमची जी स्वच्छ भारत अभियान अंतर्गत धा कोटी गरीब जनतेक आज फ्री ऑफ कॉस्ट टॉयलेट बांदून दिल्ले आसा. त्याच बरोबर गरीब लोकांच्या घरान मध्यम वर्गीय असो किंवा गरीब असो, खोपींनी रावपी असो किंवा बारीक घरांनी रावपी असो, तांकां गॅस कनेक्शन नासलें. ह्या लोकां खातीर उजाला स्किमच्या अंतर्गत आज पर्यंत आठ कोटी गरीब जनतेक उजाला स्कीम म्हणजे free of cost gas connection दिल्ली आसा. इतल्यारच रावूंक ना, जांकां घर ना, ह्या देशान इतले गरीब लोक आसात जांचे घर म्हणजे एखादे रस्तो किंवा एखादें झाड, त्या गरीब जनतेक प्रायम मिनिस्टर आवास योजना हेंच्या अंतर्गत चार कोटी गरीब जनतेक स्वताचे घर बांदून दिल्लें आसा. आमकां याद जाता कोविडाच्या टायमार गरीब लोक भुके रावचे न्हू, भुकेन मरचे न्हू हाच्या खातीर जी स्कीम राबयली, आज चौऱ्यायंशी कोटी जनतेक भारत देशांतल्या, तर आमच्या गोंयाची काही जनता फ्री रेशनींग सुरूय केल्ले आनी आज तर तेंच्यांनी म्हटलेलें आहा ती स्कीम म्हणजे फ्री रेशनींग चौऱ्यायंशी कोटी जनतेक जी सुरू केल्ली ती फुडली पांच वर्सां म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी नायन पर्यंत ती चालू रावतली. अश्यो वेगवेगळ्यो योजना राबयली. ह्या देशाची लोकसंख्या एकशे चव्वेचाळीस कोटी आसा. तेतले कितलेशेच गरीब आसात, कितलेशे इतले गरीब आहा, अंत्योदय जाका आमी म्हणटा, संबोधतात, अशे गरिबांतले गरीब जनता आसा. ह्या गरिबांतल्या गरीब जनतेक आज पर्यंत पंचवीस कोटी जनतेक वेगवेगळ्या माध्यमातून आर्थीक मदत करून एक from A B P L to A P L हाडलेले आसा. अश्यो वेगवेगळ्यो योजना हांवें पयलीं म्हटलें तशें देशा खातीर आनी दुसरें म्हटलें तशें देशाच्या गरीब जनते खातीर राबयता. त्याच बरोबर आज जर आमी इन्फ्रास्ट्रक्चर जर पळयता, आमी आमच्या गोंयानच पळोवया, पत्रादेवी ते काणकोण आज सिक्स लेन रस्ते, जुवारी ब्रीज असो किंवा मांडवी ब्रिज, मांडवी ब्रिजाचेर फोर लेन अटल सेतू ते केल्ले आसा. जुवारी ब्रिजाचेर एट लेन एक जगाचेर नंबर दोन लागता अशे मोठ्यांतले मोठे थंय ब्रीज बांदलेले आसा. हांवें म्हटलां तशें पत्रादेवी टू काणकोण पर्यंत रस्ते आनी पुलां इवन इंटरनल रस्ते म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट ह्या सरकारान केल्लें आसा. आनी म्हणूनच हांव मांद्रेच्या जनतेक एक आव्हान करता, तेंचे कडेन मागता की ह्या देशाचे उज्ज्वल भवितव्य घडोवच्या खातीर जशें आदरणीय पंतप्रधान म्हटलां विकसीत भारत ट्वेंटी फॉर्टी सेवन, म्हणजे ह्या भारत देशाचे स्वातंत्र्याचे अमृत महोत्सवी वर्स म्हणजे शंबरावे वर्स जेन्ना आमी ट्वेंटी फॉर्टी सेवनान साजरे करले तेन्ना भारत देशाचें नांव जगाचेर नंबर एक आसतलें आनी ते कर करतले अशी लोकांकय खात्री पडलेली आसा. कारण दोन हजार चवदान जेन्ना अकरावो नंबर आसलो, आज धा वर्सांनी पांच नंबर हाडलो आसा. वेगवेगळ्यो योजना राबयल्ल्यो आसा. आनी म्हणूनच खंय तरी दोन हजार सत्तेचाळीसान आज आमची जी भुरगीं आसात, जी समजुया एक वर्साची आसात, दोन वर्साची आसात, पंचवीस किंवा सत्तावीस वर्साची जेन्ना ती जातली तेन्ना ज्या पद्दतीन आज सबंद जग अमेरिके सारक्या राष्ट्राचेर पळयता, देशाचेर पळयता, त्याच पद्दतीन अभिमानान भारत देशाची ही आज आसलेली एक किंवा दोन वर्साची भुरगीं दोन हजार सत्तेचाळीसान not only Indian but apart from India बाकीचे जे देश आसात ते पळयतले, पळोवपाचे दृश्य अशें आसा जशें आज आमी अमेरिकेक पळयता. ही गोश्ट एकच माणूस करूं शकता, म्हणजे एक म्हणजे भारतीय जनता पार्टी आनी भारतीय जनता पार्टीचे आमचे लिडर हे करूं शकता. याद करून दिता, जेन्ना गोंयान पयले फावटी भारतीय जनता पक्षाचें सरकार येयलें तेन्ना आदरणीय ह्या गोंया राज्याचे पयले मुख्यमंत्री जरी आज आमच्यान ना अशें मनोहरभाई पर्रीकरान जाणट्याचो विचार केलो तेन्ना दयानंद सामाजीक सुरक्षा योजना राबयली पांचशे रुपयांनी. आज तेची दोन हजार रुपये घर बसल्या प्रत्येक सिनियर सिटीजनाक मेळटा.
आमच्यो भगिनी ज्यो आसात खंय तरी संवसार चलयता आसतना अडचण येता, आर्थीक अडचण आसूं, हाच्या खातीर गृह आधार योजना राबयली. आज घर बसल्या आमच्या महिलेक म्हणजे आमच्या भगिनींक ह्या गोंयान एक देड हजार रुपये म्हयन्याक मेळटा. गरीब घराण्यांतली धूव जेन्ना लग्नाची जाता, आवय बापायचेर टेन्शन येता, लग्नाक पयशे खंयच्यान हाडटले, रीण खंयच्यान काडटले, हे सुद्दां गोश्ट लक्षान दवरून लाडली लक्ष्मी ही नांवाची स्कीम राबयली. तेचोय कितलोसोच फायदो ह्या गोंयान जाता. आयुष्यमान भारत, ह्या जगांतली गरिबांतलो गरीब लोक तेंचें आरोग्य सारकें बरें आसचें, आयुष्य म्हणजे आयुष्यम धनसंपदा, हेल्थ is wealth, आरोग्य बरें आसचें हाचे खातीर ह्या आयुष्यमान भारता अंतर्गत आज जर आमी पळयलें जाल्यार पांच लाख रुपया पर्यंत फ्री ऑफ कॉस्ट ट्रिटमेंट दिली गेली वता. आज आदरणीय पंतप्रधान एक दोळ्यासमोर एक हे दवरला, चार घटक, एक म्हणजे यूथ, दुसरी म्हणजे महिला, तिसरी किसान आनी चवथी गरीब. हे चारय घटका खातीर वेगवेगळ्यो स्किमी राबयल्या. हांव शॉर्टकट सांगता. यूथ प्रामुख्यान गरीब घराण्यांतले आमचे जे भुरगे शिकपाक हुशार आसतात, पण आर्थीक दृश्ट्या अडचण आसल्या कारणान, पयशे नासल्या कारणान फुडें शिकूंक शकना. Not only in India, foreign country वचूंक शकनासले. आज तीस लाख रुपये फ्री ऑफ इंट्रस्ट, तीस लाख रुपये loan under higher education scheme ह्या सरकारान सुरू केल्ले आसा. आनी कितकेशेच आमचे यूथ स्कॉलर भुरगे फायदोय घेतात. शिकोवन जेन्ना खंय तरी इंजिनियर जातात तेन्ना मुद्रा नांवाची योजना ती राबयल्ली आसा. आमच्या हांगा स्टार्टअप पॉलिसी राबयल्ली आसा, जेणे करून स्वताचो धंदो करचो हाच्या खातीर मदतीचो हात मुद्रा योजना आसूं किंवा स्टार्टअप पॉलिसी, स्टार्टअप पॉलिसी जाच्या अंतर्गत धा लाख रुपये मेळटात तीच सुरू केल्ली आसा. आमच्यो ज्यो भगिनी ज्यो आसात ह्या भगिनींक सुद्दां वेगवेगळ्यो स्किमी आसात. आज आमी गोंयांत जर पळयलें जाल्यार सोशल वेलफेअर डिपार्टमेंट आसूं, वुमन्स अँड चायल्ड डिपार्टमेंट आसूं, एखादी ओबीसी कॉर्पोरेशन आसूं, एस टी कॉर्पोरेशन आसूं, स्वताचो धंदो सुरू करच्या खातीर लोन दिले गेले वता. आज आनी एक गोश्ट केल्या आदरणीय पंतप्रधान, ती म्हणजे विश्वकर्मा योजना. विश्वकर्मा योजने अंतर्गत अठरा आमचे जे गरीब लोक भितर येतात, म्हणजे वेगवेगळे समाज जे येतात, तातूंत आमच्यो महिला येतात, शेतकरी येतात, ब्लॅकस्मीथ, गोल्डस्मीथ, गवंडी अशे वेगवेगळे अठरा जे लोक, गरीब लोक, हेंच्या खातीर ती विश्वकर्मा स्कीम ही राबयल्ली आसा. पण जेन्ना एखादो सरकार केंद्रान तसो राज्यान ह्यो योजना गरिबा खातीर राबयता, ह्या देशा खातीर, देशाच्या प्रगती खातीर, ह्या देशाची वेगवेगळ्या माध्यमातून प्रगती जावची, इन्फ्रास्ट्रक्चर बरें जावचें, ह्यो जेन्ना गोश्टी थरयता, करून दाखयता, हांवें वेगवेगळ्यो तुमचे समोर नमूदय केल्ले आहा, ताचे खातीर हांव सगळ्या कडेन मागता, प्रामुख्यान आज ह्या मांद्रे मतदारसंघातल्या जनते कडेन मागतात, भेदभाव विसरात. आमी काँग्रेसी कारकीर्द पळयली, आमी कोलवाळची ब्रीज पळयले, आमी जुवारीचे चार फावटी फावंडेशन स्टोन घातलेलो पळयलो, आमी शिवोलेची ब्रीज, आमी पयस वचया नाका, शिवोलेचे ब्रीज फावंडेशन घातले, कंप्लीट करूं शकले ना. धा वर्सां उपरांत जेन्ना भारतीय जनता पक्षाचो सरकार जेन्ना आयलो, आदरणीय मनोहरभाई पर्रीकर मुख्यमंत्री जाले, तेन्ना तो ब्रीज ज्यांच्या काँग्रेसीन फावंडेशन घातले, धा वर्सां तो ब्रीज स म्हयन्यान कंप्लीट करूनय दिल्लो आसा. अश्यो वेगवेगळ्यो गोश्टी ह्या सरकारान भारतीय जनता पक्षान केल्ले आसा. म्हणून तिसरे फावटी ह्या देशाचे गेली दोन टर्म नेतृत्व करतात अशे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हेंचे हात बळकट करच्या खातीर, हे देश प्रगती आनीक करच्या खातीर, ह्या देशा बरोबर देशाची गरीब जनतेक मदतीचो हात दिवन गरिबीनसून वयर वचच्या खातीर परत एकदा तिसरे फावटी येणाऱ्या सात मे ह्या दिसा प्रत्येकान मनान ठरोवन भारतीय जनता पार्टी म्हणजे कमळ चिन्ह, भारतीय जनता पार्टीचो उत्तर गोंयचो आमचो उमेदवार आदरणीय श्रीपाद भाऊ नायक हांकां मत दिवप म्हणजे साहजिकच आमी मत हे आदरणीय पंतप्रधान ह्या देशाचे नरेंद्रजी मोदी मत दितले आनी परत तिसरे फावटी ह्या देशाची सेवा करपाक, ह्या देशाच्या गरीब जनतेची सेवा करपाक तांकां परत आमी तिसरे फावटी प्रायम मिनिस्टर करतले. सादारण सादारण एग्जॅक्ट फिगर तुमकां सांगता, सतरा हजार सतरा हजार दोनशे शहाण्णव मतां दिल्ली. म्हणजे लीड काँग्रेसचो जो कॅन्डिडेट आसलो बाब गिरीश चोडणकर ताका मेळ्ळे आठ हजार तिनशे एकात्तर. म्हणजे आमी मांद्र्यानसून फक्त णव आठ हजार णवशे पंचवीस मताचेर लीड दिल्ली. हे फावटी आमी तेच ठरयलां. हांव ह्या मांद्रे मतदारसंघाचो भारतीय जनता पार्टीचें प्रतिनिधित्व करता. म्हाजी जबाबदारी आहा, कर्तव्य आसा. म्हाज्या बरोबर म्हाजे जे पार्टीचे जे मंडळाचे अध्यक्ष, सगळे मंडळाची समिती, सगळे मोर्चा, महिला असो, युवा असो, किसान असो, ओबीसी असो, मायनॉरिटी असो, एस सी असो, ते मोर्चा, प्रत्येक बुथावयले कमिटी आनी प्रत्येक वोटर हांची जबाबदारी आसा. आनी आमी ठरयल्लें आसा, हे फावटी जरी दोन हजार एकोणिसान सतरा हजार प्लस दिल्ली, हे फावटी आमी कमीत कमी पंदरा हजार मतां हे आदरणीय श्रीपाद भाऊ म्हणजे भारतीय जनता पार्टीक दिल्ली.
काय जावचें ना
हे पळयात, difference with party, main difference with the party. Congress party देशा खातीर गेली पन्नास वर्सां आनी त्याच बरोबर गोंयान जेन्ना काँग्रेस पक्षाचो सरकार आसलो तेन्ना कितें केलें ह्या सगळ्या जनतेक खबर आसा. आज लोक पळयता पार्टी, व्यक्ती पळयतात, पण म्हाका व्यक्तींचेर उलोवपाचें ना, पण एक नमूद करता, उत्तर गोंयान सलग कंटिन्यू पांच टर्म पंचवीस वर्सां म्हणजे पांच टर्म ज्या उत्तर गोंयच्या जनतेक निवडून दिलो म्हणजे खंय तरी तेतून सगळे गूण आदरणीय भाऊ आसा म्हणून तर दिलो. पण नक्की सवय फावटी सुद्दां उत्तर गोंयासून भाऊ निवडून सहजच येतलो. हांव उलयना, काँग्रेसीची खूब उलोवपाचें आसा, उलोवन म्हाका उलोवपाची गरजय ना, कारण सगळ्या जनतेक खबर आसा.